अत्यंत चांगली बाब आहे त्यांनी जी चोख केलेली आहे त्या संदर्भात त्याला अटक झालेली आहे आणि आता कायद्याप्रमाणे त्याच्यावरती कारवाई होईल आताच सर्व विरोधक दोन दिवस तुमचा आरोप करत होते तुमच्यामुळे तरी खोक्याला अडवलं जात आहे पोलिसांकडून दाबलं जात आहे लपवलं जात आहे अजिबात नाही मी कोणत्या पोलिसला कधी फोन लावत नाही त्याला अटक करा म्हणलं तर मी स्पष्टपणे माझ्या मुलाखतीत म्हणलं ना त्याने कार जे चूक केली असेल त्याच्यावर कारवाई करा तर त्याच्यावरती कारवाई झालेली आहे आता तो आत्ता अटक झालेली आहे त्याच्यावरती पोलीस जे काही कलम लागलेले आहेत त्या कलमाप्रमाणे कारवाई करेल

कुठं जाताना कॅमेरा घेऊन जावं हे मी ठरवणार नाही माझं मी दवाखान्यात असल्यामुळं मी त्यांना भेटायला गेलतो हे खरं आहे आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी आणखी एक बाब म्हणली की हे प्रकरण तेव्हा का ठेवलं माझा पक्ष आणि माझा संबंध नसता तर संतोष देशमुख हा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख आहे आणि बुथ प्रमुखासाठी मी हे प्रकरण तेवढं ठेवलं आहे आणि आणखी काही दिवस ते जोपर्यंत संतोष देशमुखच्या खुन्यांना फाशी होत नाही तोपर्यंत हे प्रकरण मी तेवढं ठेवणार तुम्ही किंवा ते मी आणि माझा पक्ष मग आम्ही कोणत्या पक्षाचे आम्ही भारतीय जनता पार्टी गांधर्व विवाहामध्ये आहेत का भारतीय जनता पार्टीतच आहेत ना विधानसभेला सुद्धा त्यांचं एकच सीट होतं माझ्या सीट बदल ते म्हणलेच नव्हतं माझ्या इथं त्यांचं शिट्टी हे चिन्ह होतं शिट्टी शिट्टी हे चिन्ह होतं पंकजाताईंच आष्टी मतदारसंघात कमळ हे चिन्ह नव्हतं त्यांचं चिन्ह शिट्टी होतं त्याच्यामुळे ते तसमानत असतो नाही नाही मी टीका काय करतोय संतोष देशमुख सारखं अतिशय भयानक प्रकरण घडलेलं असताना त्या स्वतः संतोष देशमुखच्या घरी भेटायला गेल्या नाही त्या प्रकरणाबद्दल भ्र शब्द बोलल्या नाही पंक धनंजय मुंडेंच्यावरती एवढे आरोप होत होते त्याच्यामध्ये त्या बोलल्या नाही ज्यावेळेस धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेलं त्याच्यानंतर ते म्हणतात उशीर झाला मग ह्याला स म्हणजे शपथच द्यायला नको होती आमकं तमकं कधी पद गेल्यावर हो जोपर्यंत ते पदावर होते तोपर्यंत तुम्ही एक शब्द बोलले नाही आम्ही मात्र ते पदावर होते तरी त्यांना या पदावरून हटवावं हो। अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी करत चुकी होतो चुकीची काय मागणी होती मंत्री झाल्यानंतरच सुरेशा मुंडे झाले त्याच्यानंतर दिसली असं नाही ते कोणाकडे बळावली तुम्ही दोघही नेते जे माजी मंत्री आणि मंत्री आहेत यांच्याच भागातून दोन बळावलेली गुंडगिरी आहे आमच्या इकडे गुंडगिरी नाहीये स मर्डरचं प्रवा प्रमाण बघा सगळं परळी बाकीचं काय जराक राख परळी वाळू परळी सगळं काही तिकडं चालतं आमच्या इकडं नाही चालत आणि त्यांचं दुःख हेच आहे आमच्या इकडं त्यांच्या विचाराचा माणूस निवडून आला नाही तुम्ही असताना त्यांनी अपक्षांना पाठिंबा द्यायचं कारण काय होतं सह आरोपी कार्यक्रमामध्ये तुम्ही म्हणाला होता की कृष्णा आंधळे प्रयागराज मध्ये आहे मात्र सतीश भोसले देखील आता सध्याला प्रयागराज मध्ये आलेला आहे ठीक आहे तो प्रयाग राजला मिळाला अजून कुठं मिळाला त्याचे पोलीस येऊन त्याला सांगतील मी उदाहरण दिलं होतं की कृष्णा आंधळे काही करू शकतो तो अजून तो आहे तोही सापडेल अजय मुंडे म्हणतात की तुम्हाला अजय मुंडे अजय मुंडे फार लहान आहे लहान लेकराबद्दल मी बोलणार नाही आणि माझं धनंजय मुंडेंना म्हणणं याला त्याला बोलायला लावण्यापेक्षा स्वतः बोला तो मी बोलल्याच्या नंतर मी उत्तर दे शंभर टक्के खोक्या बोका अजून चोका काय जे असं ते पोलिसांनी चौकशी करावी त्याचा आका सगळ्यांची चौकशी करावी जे जे सापडेल त्यांना सगळ्यांना आतमध्ये घालावं मला काय माहिती पण अण्णा तुम्ही म्हणतात की पंकजाताईंनी पंकजाताई पंकजाताईंचा विचारांचा माणूस निवडून आला नाही पंकजाताई तर या भाजप मध्ये आहेत तरी देखील अशा पद्धतीनं आष्टी विधानसभा मतदारसंघात त्यांच्या विचाराचा माणूस निवडून आलेला नाही मी भारतीय जनता पार्टीचा माणूस म्हणून निवडून आलेलो आहे शंभर टक्के करणार आतापर्यंत केले नाही आता लेखी स्वरूपात करणार लहान मुलांना बोलणार नाही त्यांचे जे थोरले भाऊ आहेत ते बोलल्यावर मी बोल लहान लेकरांना जो अजय आहे तो खूप लहान आहे अजय ला बोलायला लावलेलं कोणी बोलायला ते माहितीये माझं त्यांनाच आव्हान आहे अजयला काय बोलायला लावता तुम्ही स्वतः बोला आमच्याशी मुख्यमंत्री किंवा बावनकडे भरणार भरणार राज्याचे मुख्यमंत्री प्रदेशाध्यक्ष यांच्याकडकर तुम्ही सुद्धा मुख्यमंत्री बावनकडे सांगितलेलं आहे महाराज सभाळ करण्याचं काय कारण मला समज द्या मी काय भारतीय जनता पक्षाचा उमेदवार सोडून दुसऱ्या उमेदवाराचा प्रचार केलेला नाही त्यांनी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सोडून दुसऱ्याचा प्रचार केलेला आहे शिट्टी या चिन्हाचा प्रचार केलेला आहे मग कारवाई करायची तर त्यांच्यावर कारवाई करा असं माझं मत आहे मुख्यमंत्री तुम्ही राष्ट्रीय सचिव स्वतःला मानता आणि बीड जिल्ह्यात माझी एकच सीट मानता मग कसं काय राष्ट्रीय सचिव असू त्यांनी दोन सीट भारतीय जनता पार्टीच्या दोन सीट होत्या ना एक नमिता मुंदडा आणि दुसरा सुरेश धस मग दोन सीट म्हणायला पाहिजे त्यांच्या भाषण क्लिप आहे तुमच्याकडं बीड जिल्ह्यात माझ्या वाट्याला एकच सीट आहे मानलं पाहिजे संतोष का संतोष देश आणि हे जे चाललंय ना खोक्या बोका परत कुठं प्रकाश दादाच काहीतरी काढायचं संदीप व्हिडिओ काढायचे हरस आरोपी व्हायला भाजपाला काय कसे बी आरोप होतात का काय कशात बी का का कशाचा काही संबंध नसताना काही नसताना आरोप कसे होते तुमच्या जीव लावले टाळ्याला असं चालत नाही तर हे बाकीच्या लोकांची बदनामी कशी होईल असा प्रयत्न चाललेला आहे आणि संतोष देशमुख फोन प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी हे वेगवेगळे गेम चालतात त्याच्यामध्ये धनंजय देशमुखांचे साडू आहे त्यांनी अपहरण करून मारहाण करत केल्याचा अनुभव हे व्हिडिओ आलेला असेल त्याच्यावरती सर कोणी ज्यांच्यावरती अन्याय झाला असेल त्यांनी कारवाई करावी आमच्या येतात तो व्हिडिओ जो आला ते Uh, बुलढाणा जिल्ह्यातला पोरगाव होता मी स्वतः माझ्या इथल्या पी सांगितलं बुलढाण्याला जा आणि त्याचं काय ते स्टेटमेंट घ्या त्याप्रमाणे कारवाई करा आता बीड जिल्ह्यातले काही लोक मोकळे झालेले आहेत